सभा झाली आणि त्यावेळेला बुवांना त्यांनी बलीचा बकरा केला आणि बुवांना पुढं केलं सगळ्या गोष्टीमध्ये आणि सांगितलं की जे काय आहे ते बुवा ठरलेलं आहे, उद्या तुम्ही स्नेहल जगतापचं काम करायचं, आम्ही भविष्यामध्ये तटकरे साहेबांचं काम करायचं. परंतु तसं न होता नियतीचा खेळ काय, मगाशी वडिलांनी सांगितलं आपल्याला की तटकरे साहेब तुम्हाला केंद्रीय मंत्री आणि खासदार करण्यामध्ये भरत शेठचा सिंहाचा वाटा या मतदारसंघातला असणार आहे. तसाच बुवांचा वाटा ज्या वेळेला लोकसभेची पेटी या गावातनं फुटल त्यावेळेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावरती आपल्या सर्वांना घड्याळाचं बटन दाबून तटकरे साहेबांना नरेंद्र मोदीच्या सरकारमध्ये केंद्रीय मंत्री म्हणून या ठिकाणी पाहायचं आहे. मंडळी, काही लोक मला माहिती आहे की बुवांशी आपला संघर्ष आहे, गेले कित्येक वर्ष आपण वर्षानुवर्ष या गोष्टीशी संघर्ष करतोय, परंतु तो संघर्ष कुठेतरी बाजूला ठेवला पाहिजे. राजकारणामध्ये चढ उतार होत असतो. नेहमी आमदार साहेब आपल्याला सांगत असतात की 80% समाजकारण, 20% राजकारण, परंतु ज्या ज्या गोष्टी अजूनपर्यंत या गावामध्ये झालेल्या आहेत त्याचा खडानखडा राजकारण आम्हाला माहिती आहे. परंतु बुवा, मी आपल्याकडून आज शब्द घेणार आहे की जसं 2 मतं तटकरे साहेबांना कमी पडतील, अधिक 2 मतं आमदार साहेबांना कशी जास्त पडतील, ही जबाबदारी तुम्ही आज खांद्यावरती घ्यायची आहे. आणि त्या शब्दावरती शिवसैनिक आजपासूनच या गावातले कामाला लागणार आहे. हा शब्द मी आमदार साहेबांच्या वतीने आपल्याला देतो. खरं मार्गदर्शन आपल्याला आमदार साहेबांचं आणि तटकरे साहेबांचं ऐकायचं आहे. माझी सर्व कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना विनंती आहे, जे काही तुम्ही कराल ते वाटून मिळून करा. कुणी एकट्याने खारीचा वाटा किंवा सिंहाचा वाटा खायला बघू नका, कोणी एकटा वाघ व्हायला बघू नका. सगळ्यांनी एक हुशार व्यक्तिमत्व म्हणून काम करा. नाहीतर तो म्हणेल मी या गावाचा वाघ, कोण म्हणेल मी या गावाचा वाघ, नाहीतर कोल्हा कधी कधी शिकार करून जातो हे आपल्या सर्वांना माहिती आहे. म्हणून तसं न होता आपण सर्वजण पदाधिकारी कार्यकर्ते तटकरे साहेबांच्या मागास खंबीरपणे उभं राहणे गरजेचं आहे. कारण तटकरे साहेबांनी मगाशी पण सांगितलं की विकास ज्या गतीने भरत शेठ तुम्ही माझा प्रचार करताय त्या 2 पटी गतीने मी आणि अनिकेत तुमचा या ठिकाणी प्रचार करणार आहे. हा शब्द त्यांनी आपल्याला या ठिकाणी दिलेला आहे आणि त्यांचा शब्द आणि या ठिकाणी तटकरे साहेब मी आपल्याला सांगतो की येणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये बिरवाडी जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये ही 3 नंबरची पेटी आपल्याला सर्वात जास्त मताधिक्य देईल, हा शब्द मी आपल्याला देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.
यायचं आहे आणि आम्हाला तिकडे येण्यास थोडा उशीर झाला, कारण एवढी प्रचंड गर्दी, म्हणजे मला वाटतं तटकरे साहेबांना पण मान्य करावं लागलं की नाते विभागातली जी काही लोक एका जिल्हा परिषद मतदारसंघातली हे त्यांनी पाहिलं. आणि तुम्हाला आज सांगतो, या गावामधून जर आपण दोन्ही मंडळी एकत्र व्यवस्थित तिन्ही मंडळी आणि RPIची अशी सर्व मंडळी आपण जर एकत्र झालो तर हिंमत नाही तटकरे साहेबांना कमी इथनं लीड द्यायचा. आणि म्हणून तुम्हाला सांगतोय, जे काय हेवे दावे आहेत, जे काय कुरघोड्या आहेत, त्या माझी प्लीज दोन्ही कार्यकर्त्यांना विनंती आहे की आता कोणी त्या काढायच्या नाही. एखादा मधला दिवस ज्या वेळेला कधी असेल काय प्रमुख पदाधिकारी, खरं म्हणजे आम्हाला प्रमुख पदाधिकारी तुमच्याशी चर्चा करायची होती, तुम्ही त्याचं रूपांतर सभेत केलं, चांगली बाब आहे, आनंदाची गोष्ट आहे. पण तुम्हाला सांगतो, ही आजची सभा, हिचा टेम्पो हा असाच वाढत वाढत जायला पाहिजे. जे उबाठा सुबाटा बुबाटा जे काय कोण असतील त्यांना पण आता तुमच्या बरोबर घ्या. केले ना मदत तुम्ही त्यांच्या वेळेला, बुवा आता तुम्हाला त्यांनी मदत करावी, मला नका करू द्या, मी ते स्वीकारतो. पण आज जर तुम्ही त्या लोकांना मनापासून जर सगळ्या तोपरी मदत केली असाल तर आम्हाला आज या आसनपोई गावातून विकासनी सांगितलं त्याप्रमाणे जे काय मतदान होईल त्याच्यामध्ये कमीत कमी 80% वरती हे तटकरे साहेबांना मतदान व्हायला पाहिजे आपल्या सगळ्या ग्रुपने आणि बाकी मामी. म्हणजे एवढीच विनंती आहे. राजकारणामध्ये कोण कोणाचा शेवट शत्रू नसतो आणि मित्र नसतो. राजकारणात कधी काय घडल हे सांगत नव्हतो. परवा तटकरे साहेब आपल्याला जॉईन होण्याच्या अगोदर आम्ही भांडण करत होतो एकमेकाची, आरोप प्रत्यारोप जे काय आहे ते. पण या देशाला जर कणखर नेतृत्व द्यायचं असेल मोदी साहेबांच्या रूपाने, कारण आज जर देशाची स्थिती आपण पाहिलेत जर पूर्ण जगामध्ये आज आपला देश 3 नंबरला आहे. जर तो 3 नंबरवरून अजून पुढे येण्याचा असेल तर पंतप्रधान मोदींशिवाय पर्याय नाही. मग पंतप्रधान मोदी जर बनवायचे असतील तर मग तटकरे साहेबांसारखे खासदार पण निवडून द्यायला पाहिजे. 543 खासदार या सभेमध्ये असतात, त्यामध्ये तिथं आपल्याला 300च्या पार जायचा, आपण 400चा नारा दिलाय. मग आमचा हिस्सा काय 45 पार आहे, त्या 45 पारमध्ये तटकरे साहेबांना निवडून द्यायचं आहे, एवढीच तुम्हाला विनंती करतो. माझ्या महिला भगिनी आहेत, माझे कार्यकर्ते सगळे आहेत, युवा सेना आहे, आमच्या RPIची लोक आहेत, भारतीय जनता पार्टी असतील, या सगळ्या मंडळींना माझे हात जोडून विनंती आहे, काही जे काय आहे ते आता सगळं बाजूला ठेवा, मग नंतर बघूया. आता गरुड बुवा आणि चंद्रकांत बुवा हे दोन बुवा जर व्यवस्थित एकत्र आले तर मला वाटतं आणखीन बरेचसे आपण पुढे जाऊया. नाही ना भानगड नाही मतांसाठी. तर मंडळी माझी एवढीच विनंती आहे, पुन्हा एकदा तुम्हाला 7 तारखेला घड्याळ या चिन्हावरती समोरचं बटन दाबायचं आहे 7 मेला. आतापर्यंत धनुष्यबाणावरती आपण बटन दाबत होतो, बंड्याभाऊ पण धनुष्यबाणवाले पूर्वीपासून, हे काय त्यांनाही माहिती आहे. परंतु आता आपल्याला सगळ्यांना मिळून घड्याळावरती बटन दाबून मग परत 4-5 महिन्यांनी भरत शेठच्या समोर धनुष्यबाणाचं चिन्ह येणार आहे, तेव्हा धनुष्यबाणाचं बटन दाबायचं आहे. पुन्हा अशाच सारखं जसं आता आम्ही घड्याळावरती सगळे मतदान करणार आहोत तसं त्यावेळेला तुम्ही धनुष्यबाणावरती मतदान करावं एवढी विनंती करतो आणि तुमच्या सगळ्यांच्या वतीने तटकरे साहेबांना शब्द देतो आणि तटकरे साहेबांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
7 मेला होणाऱ्या 32 रायगड लोकसभा मतदारसंघातून 18व्या लोकसभेसाठी जे मतदान होणार आहे या निमित्ताने आपल्या आसनपोई गावामध्ये आपल्या सर्वांच्या समोर ज्यांनी संबोधित केलं महाराष्ट्राचे शिवसेनेचे नेते मुख्य प्रतोद आपले लोकप्रिय आमदार भरतशेठ गोगावले, विकासजी सुभाषशेठ निकम, या गावामध्ये माझं दीर्घकाळ नेतृत्व करणारे चंद्रकांत बुवा, गरुड बुवा, सर्व सन्मान्य व्यासपीठ आणि अभूतपूर्व उत्साहाच्या वातावरणात जमलेल्या माझ्या तमाम बंधू भगिनी आणि सहकारी मित्रांनो, लोकसभेच्या निवडणुकीमध्ये एखाद्या गावामध्ये जाऊन प्रचार करणं कधी उमेदवाराला शक्य नसतं, परंतु या गावातला गेल्या अनेक वर्षाचा जो काही वैचारिक वाद होता तो आता लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने संपुष्टात येऊन दोन्ही बुवांनी एकत्रितपणाचं काम करायचं ठरवलं म्हणून आम्हाला दोघांना मनापासून आनंदही झाला आणि अभिमान वाटला. राजकारणामध्ये वावरत असताना प्रत्येकजण आपापल्या पक्षाचं आपापल्या नेतृत्वाचं नेहमीच त्या ठिकाणी काम करत असतं. काही क्षण असा असतात की त्यावेळेला वैचारिक संघर्ष सुद्धा त्या ठिकाणी होत असतो आणि अनेक वेळेला काही मंडळी राजकीय दृष्ट्या याचा फायदा कसा घेता येईल, गावागावामध्ये वाद राहिला म्हणजे आपली राजकीय पोळी कशी भाजता येईल अशा पद्धतीचा प्रयत्न करणारे सुद्धा महाभाग काही ठिकाणी असतात. पण या लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने महायुती म्हणून माझी उमेदवारी घोषित झाली, ज्याचा उल्लेख भरत शेट्टी या ठिकाणी केला. दीर्घकाळ वैचारिक लढाई झाली, परस्परांच्या विरोधामध्ये निवडणुका यापूर्वीच्या कालावधीमध्ये लढलो, परंतु देशाचं राष्ट्रहित लक्षामध्ये ठेवत, राज्याचं हित लक्षामध्ये ठेवत, देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली जगाच्या पाठीवरती विकसित राष्ट्रांच्या मालिकेमध्ये भारत ज्यावेळेला यशस्वीपणाने वाटचाल करतो आहे त्याला काळाची गरज ओळखून आम्ही सर्वजण एकत्रितपणाने त्या ठिकाणी आलो. परस्परांच्या मध्ये दीर्घकाळचे असलेले राजकीय मतभेद त्या ठिकाणी विसरलो.
पुन्हा एकदा देश अधिक सामर्थ्यशाली बनवायचा आहे. सुसंस्कृत महाराष्ट्र जो स्वर्गीय चव्हाण साहेबांनी घडवला त्या महाराष्ट्राला अधिक गतिमान करायचा आहे. एकनाथरावांच्या नेतृत्वाखाली, देवेंद्रच्या अजितदादाच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्राला अधिक गतिमान करायचं आहे, उद्योग प्रमाण करायचा आहे, महिलांच्यासाठी अनेक क्रांतिकारी योजना राबवायच्या आहेत, बेरोजगारीचं पूर्णपणाने निर्मूलन करायचं आहे. आणि म्हणूनच महायुतीचा उमेदवार म्हणून माझी अधिकृत घोषणा झाल्याच्या नंतर माझ्या प्रचाराचा शुभारंभ सर्वात मोठा झाला. जिथे वैचारिक संघर्ष झाला त्याच भरत शेट्टी माझ्या प्रचाराचा शुभारंभ या रायगड लोकसभा मतदारसंघात सुभेदार नरवीर तानाजी मालुसरे यांच्या भूमीमध्ये करून विजयाचे पताक्याची मुहूर्तमेढ रोवली, त्याचाच आवर्जून उल्लेख आल्याचा उल्लेख करेल. स्वाभाविकपणाने प्रत्येकाचं लक्ष लागलं होतं. दीर्घकाळ गावागावामध्ये सुद्धा वैचारिक संघर्ष होता, अनेक ठिकाणी नेमकं काय होतं, पण या दोन बुवांनी, गरुड बुवा असतील, चंद्रकांत बुवा असतील, त्यांच्यामध्ये त्या ठिकाणी एक पुढाकार घेतला गेला. एकदा नेत्यांनी सुरुवात केली, गाव पातळीवरचा कार्यकर्ता सुद्धा सामंजस्य दाखवतो, मनाचा मोठेपणा दाखवतो, राजकीय परिपक्वता त्या ठिकाणी दाखवण्यात येते. त्याच्यातून आज आपण सर्वजण एकत्रित आहोत. खरं आहे की मगाशी नाते जिल्हा परिषद मतदारसंघात अभूतपूर्व सभा झाली. 2,500-3 हजाराचा जनसमुदाय जमला, 1,500-2 हजाराच्या महिला आसपास त्या ठिकाणी जमल्या. संध्याकाळची तिन्ही सांजेची वेळ असताना सुद्धा ज्या ताकदीने, ज्या शक्तीने संबंध मतदारसंघातील उत्स्फूर्तपणाचा जनतेचा प्रतिसाद मिळाला. भरत शेठ, तुम्ही केलेल्या कार्याची पोचपावती जनतेने उत्स्फूर्तपणाने उपस्थित राखून त्या ठिकाणी केली. या वेळेला तुम्ही दोघांनी सामंजस्य दाखवलं. मला विश्वास आहे एक भूमिका ज्या वेळेला एखाद्या गावात वरिष्ठ नेते मंडळी घेतात त्याचं अनुकरण उरलेल्या गावामध्ये त्या ठिकाणी होत असतं. आम्ही नेते मंडळी एकत्रित आलो आणि गाव पातळीवरती कदाचित परस्परांच्या मनामध्ये संदेह राहिला, संभ्रम राहिला, पण एक जिन्सीपणा निर्माण होण्यामध्ये कुठेतरी कमतरता राहू शकते. विकास शेट्टी सांगितलं, या मतदारसंघातली तिसरी पेटी ही आसनपोईची. अलिबागला ज्या वेळेला ती तिसरी पेटी फुटेल त्याला तिथल्या घड्याळाचा गजर इथं ऐकायला आला पाहिजे, अशा वेळेचं मतदान त्या ठिकाणी. ऑक्टोबर महिन्यामध्ये ज्या वेळेला महाडला ही तिसरी फुटेल त्याला धनुष्य बाणातून निघालेला धनुष्य बाणाचा आवाज सुतारवाडीच्या गीते बागेत पोचला पाहिजे, हे मला या ठिकाणी सांगायचं. मापात पाप नाही, हिशोबात चूक नाही आणि खोट नाही. करायचं ते अंतःकरणापासून करायचं, सत्सद्विभूती जागृत ठेवून करायचं. आणि उद्याच्या भवितव्याच्या कालावधीमध्ये मी बघितलं, अनेक वेळेला इथे आलो, शेजारची एक केमिकल रासायनिक उत्पादन करणारी कंपनी शेजारी आहे. अनेक वेळेला त्या ठिकाणी भयंकर स्फोट होतात, नागरिकांचा त्याला त्रास होत असतो. परस्परांच्या मतभेदाचा फायदा अनेक वेळेला कंपनीसुद्धा घेत असते. पण आज मी आपल्याला शब्द देतो आहे की भरत शेठ या ठिकाणी मतदारसंघाचं नेतृत्व करतात, याच्या पुढच्या कालावधीमध्ये सुद्धा या सुजतशील नेतृत्वाखाली या सगळ्या परिसरामध्ये जे काही प्रश्न निर्माण होत असतील त्याची सोडवणूक करण्याचं काम सामुदायिकरित्या त्या ठिकाणी केलं जाईल, एवढा विश्वास आज या छोटेखानी कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी व्यक्त करतोय. मला असं वाटतं की आजची सभा एक दिशादर्शक सभा आहे. केवळ महाड तालुक्यापुरता नव्हेच तर अख्ख्या रायगड लोकसभा मतदारसंघामध्ये ज्या ज्या ठिकाणी अशा पैकीचं जे काय आहे त्या सगळ्या गोष्टीला पूर्णपणाने संपुष्टात आणत त्या सगळे काही मतभेद विसरून नवपर्व, उद्याची नवी स्वप्न, उद्याचा नवीन पहाट हे उजाडण्याची वेळ ज्या वेळेला तरुणांच्या मनामध्ये येत असते त्याचं एक आदर्श उदाहरण आज माझ्या या गावाने दाखवलं, याचा सुद्धा मी आवर्जून उल्लेख या निमित्ताने मी करू इच्छितो आहे. दोघांनाही बुवा म्हटलं जातं, हे बुवा गरुड बुवा आणि ते चंद्रकांत बुवा. आध्यात्मिक विचारसरणीमध्ये आपण सर्वांनाच हरिभक्त पारायण म्हणत असतो, तसं अनेक वेळेला बुवा सुद्धा म्हणत असतो. अनेकाला वेगवेगळी उपाधी त्या ठिकाणी असते, पण उपाधीच्या पाठीमागचा आशय आणि त्याची पाठीमागच्या भावना त्या ज्येष्ठांनी त्या ठिकाणी समजून घेतला की मग तरुणाई असेल, गावातल्या माझ्या समस्त महिला भगिनी असतील, त्याच्यामध्ये सुद्धा सामंजस्याचं एकतेचं वातावरण त्या ठिकाणी निर्माण होत असतं. त्याची अतिशय चांगली सुरुवात या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी झाली. आणि मी आज आल्याच्यानंतर पाहिलं, हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज आणि स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज यांचा पुतळा दोघांचा एकत्रितपणाने महाराष्ट्रामध्ये अशापैकीचं एक एकत्रित छत्रपती शिवाजी महाराज आणि स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज यांच्या एकत्रित पुतळ्याने सुद्धा नव्या पिढीला उर्मी येते, ऊर्जा येते, शिवप्रेम संभाजीप्रेम जागृत होत असतं आणि त्याच्यातून एक इतिहासाची पुनरावृत्ती करण्याची उर्मी सुद्धा नव्या पिढीच्या मनामध्ये जागरूक होत असते. ती जागरूकता आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी पाहायला मिळाली आणि विश्वास व्यक्त करतो की आपल्या सर्वांचं सामुदायिकरित्या निर्माण झालेलं सामंजस्य, परस्परांच्या मनामध्ये असलेले मतभेद विसरून जाऊन उद्याचा उषःकाल रेखाटण्याची तयारी ज्या ठिकाणी होते त्या ठिकाणचं भविष्य अधिक उज्ज्वल पद्धतीचं असतं, ते तुम्ही सगळेजण राखण्याचा प्रयत्न कराल अशा शुभेच्छा देतो. आणि केवळ या निवडणुकीचं निमित्त राखून ज्यावेळेला आपण एकत्रित येतो हे निमित्त नव्हेच तर अजरामर या पद्धतीचं टिकवण्याचं काम आपण सर्वांनी मिळून करूया. आमच्या दोघांची साथ आपल्या पाठीमागे उभी राहील एवढा विश्वास व्यक्त करतो. न चुकता 7 तारखेला घड्याळाच्या चिन्हावरती बटन दाबत लोकसभेमधून मला सेवा करण्याची संधी द्या अशी विनंती करतो थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.